मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावी झालेल्या घटनेचा सुवर्णकार सामाजिक संस्थेतर्फे निषेध. गांधी चौक येथे देण्यात आली श्रद्धांजली. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावी चार वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली. या घटनेचा वणी येथे सुवर्णकार सामाजिक संस्थेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देत आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. यानंतर गांधी चौक येथे सुवर्णकार सामाजिक संस्थेचे पदाधिकारी तसेच वणीकर नागरिकांच्या वतीने त्या चार वर्षाच्या कुमारी बालिके बालिकेला श्रद्धांजली देण्यात आली. निवेदन देताना निवेदनात म्हटले आहे की मालेगाव येथील डोंगराळे या गावी चार वर्षाच्या निरागस मुलीवर तिच्यावर अत्याचार करून तिला मारून टाकणाऱ्या नराधमाच्या कृत्यामुळे समाजमन सुन्न झाले आहे. समाजातील विकृती ही कुठल्या थराला जात आहे आणि याला काय उपाय हे समजेनासे झाले आहे. तेव्हा असे दुष्कृत्य करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देताना संस्थेचे विकास चांदवडकर, अनिल रेबे, संतोष करंडे, रविकांत मयन, जितेंद्र मस्के, पूर्वा बांगरे व इत्यादी समाजबांधव उपस्थित होते.